आज आपण बनवतोय महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची ओळख असलेली कुरकुरीत अशी kothimbir vadi. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर स्वच्छ करून चिरून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये चिरलेली कोथिंबीर, बेसन पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, कुटलेलं आलं, लसूण, मिरची, धना पावडर, लाल तिखट, हळद, जिरा पावडर, हिंग, तीळ, मीठ आणि तेल एकत्र करून थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालून व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालून तयार पीठ त्या भांड्यामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडेसे तीळ टाकून घ्या. आता 10 ते 12 मिनिटे या पिठाला व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. आता पीठ थंड झालं की त्याच्या चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून तयार वड्या कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहे. तर तयार आहे आपली खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी kothimbir vadi.